एकावर एक चार पेंडी घाल ना, पहिला धोतर लावून ये.
आता सुरका घालू दे.
आणि सुरखा घालून ये.
जाडी नवरी, जाडी नवरी भारी दिसते.
ऐ,
तुम्हाला एवढी घेतली मी, मला माहितीये काय घेवायचा काय नाही.
ठेव.
जरा जास्तच reality दाखवतोस तू, पायल.
mummy. मम्मी, काय करायचं? ही आता धोतीसाठी नाही बोलते, आता ते काय करायचं?
घालेल घालेल.
एवढी भारीतली भारी पदरावरची साडी आणली तुला. कोण जाडा बोलला त्याला मला सांगा, कोण तुला जाडा बोलतोय?
गाई दिला ना, ही जाडी दिसल ना म्हणून ही कोली साडी लावण आहे.
जो तुला जाडा बोलला तेच शिमग्यान त्याला पेटून द्यावं. आणि कोण तुझ्या नवऱ्याला बारीक बोलला त्याला पण ते शिमग्यान.
झाला.
चला.
आणि मीच बोलते, मग तुम्ही मलाच ते शिंग्यान.
तुला शिकायला.
गाईज, आज आपली
मटण बनवते, पण मी चेंज ड्रेसिंग करते, कारण की मी सगळ्या ब्लॉग मध्ये एकाच
माझ्या
मी पण केलेला चेंज बनवताना असं हे गाऊन.
गाईज, आज आपण पिंकूच्या हातचं मटण बघा, ते पण चुलीवर. वू. आणि पिंकू बोलणार आहे या ब्लॉग मध्ये. वाव. आणि मी शूट करणार आहे. साऊ आणि पिंकू मिक्स मिक्स करूया. साऊ पिंकू आज मिक्स.
नाही बाबा, मला मटण बनवता
अय, लॉलीपॉप कोण करणार आहे? बॅटर बनवायचं आहे. बघू रंगली का पिंकू? आता दाखव, आता दाखव.
नेल्स दाखव,
वाव, कोणी रे, कोण आलेली नेल्स करायला?
लंडन.
कोण रे, कोण कोण आलेली नेल्स करायला? आणि पुढं दाखव होलीवाला.
हे छान
वाव.
माझ्या स्टुडंटनी काढलेच नाही आणि पण एकदम छान मेहंदी काढली.
ते पण 2 तासात. असे पेशन्सलेस म्हणजे नवरीला ये बरं आहे 2 तासात.
भारी आहे ना 2 तासात.
आणि तुझे केस कोणी रे बांधले? खूप सुंदर दिसत.
कालपासून
चला, आंघोली करा सगळ्या बी. अजून तशा असतात नाही दीदी. हा, माझी झाली कधीच आंघोळ. उद्या नाही आंघोळ करायची. बाबा, कसला सुजलाय गाईज, डेंजर. लावले. ओके.
मी आहे का मी आहे? मी आहे का मी? तू अशी कशी कॅमेरा मॅन?
कसा पण घेऊ शकते.
कशी पण अँगल घेते.
हे जाडी बिडी आलो तर टाकून नाही देणार.
ना टाकतोय ती ना विचारता.
मम्मी, खूपच सुंदर दिसतेस ग आज साडीमध्ये.
Thank you.
Holi आहे म्हणून मम्मीने साडी लावली.
नाही तर मॅक्सा जिंदाबाद.
हा ना.
मावशी.
मावशी, मावशी.
मावशीचे पण फॅन झालेत आता आमचे.
ऐकला का मावशी काय बोलते?
मावशीला पण चिकार जण ओळखतात.
काय झालं गं आता?
मावशीचे फॅन झाले बोलते.
लोक विचारतात तुम्हाला.
सर्व प्रिपरेशन झाले इथं.
कुठल्या टोपाला?
आणि पिंकू.
आज कुक आहे पिंकू. अरे हे शिजलं का नाही?
निधी दिवेश म्हात्रे.
आणि हे पोल्यांसाठी पुरण ना, ते आपण दुपारी बघू.
पुरण झालेलं आहे.
निधी दिवेश म्हात्रे.
पुरण, पुरणाच्या पोळ्या.
पापलेट आणली ना बाई.
आणि लॉलीपॉपचा बॅटर बाय कधी बनवशी? आत्ताच बनव, म्हणजे संध्याकाळला आपल्याला करायला होईल. समजला? ओके.
अरे एक एकावर एक घातलाय.
कोणी गाईज, तर आज ना होली आहे आणि होली निमित्त पिंकू आमचे आले. पहिली होली आहे पिंकूची आणि पिंकूलाच आम्ही कामाला लावलंय. मम्मी बघ कशी बघते. मम्मी का आला पाठशी, कशी बघतोस मला?
बिनकामाची होती ना, बिनकामाचीच झाली. आता पण काय कामाची नव्हती ना, चांगल्या मरून आता हे बसली.
मम्मी तुझी अशी
हे.
आणि ना
गावात गेलं तर लोक हसतील का?
काय, आणि ना ते निमित्त पिंकू बनवते चुलीवरचा मटण. सगळी कशी बघून जातात र. आणि ना पिंकू चुलीवरचा मटण बनवते, लॉलीपॉप आणलंय, भाकऱ्या बनवल्या आणि आमचे भाईवी मच्छी आणली. ई बाबा, मच्छी आणली, पापलेट, कोलबी मोठी मोठी आणली. ती मम्मी बनवल. मम्मी मच्छी पण आत्ताच बनवते ना?
मग
हा, तर सगळा जेवणाचा बेत आत्ताच आहे. काय पिंकूला उपवास आहे, पिंकूचा उपवास नंतर सुटेल, कारण की तिला आज पूजा करायची आहे ना पिंकू. आणि तिचं तिचं तोंड बघा, तिचा उपवास आहे तर. गुड्डू गुड्डू माझं गुड्डू. होली खेळायची आहे ना मग, होली खेळायची आहे म्हणून आमची पोरावी अजून आंघोली नाही केलं ना गुड्ड्या.
मटण तुला
कुट्टू अभ्यास झाला?
चला काल
अरे हो, कालच प्लस मायनस झाला ना आपला. आई सॉरी. ए कुठे वरती बस काली. हा हलू चाल ना तर परत परत पडशील.
लॉलीपॉप आणायला.
काय आणलं चालली?
लॉलीपॉप आणायला चालले.
कुठं एकटी चाललीस? कशी काय चाललीस? त्या दिवशी ना आमची मावशी लादी पुसत होती आणि साऊ चालते चालते ना परली लादीवरची पिंकू.
काय बोलतो?
हा.
कशाची आग लावायची?
तर यो मटन ते सर्व प्रिपरेशन.
पिंकू यो भान मत लागेल अंगाला.
Thank you mummy.
आ पिंकू तुझी बुगडी. येस. तर मम्मी आलेली आहे मैदानामध्ये, पहिलेच <laughs> मैदानामध्ये आलेली आहे.
झोप.
येत तर काही नाही चुलीचा, नुसतं शायनिंग.
काय करायचं, कधी कधी लहानपणी पेटवलेले, आता नाही सवय. पिंकू तुम्ही तरी कधी पेटवले?
आम्ही मम्मी पेटवा तो छोटासा.
आणि जैन पेटीत पण दिव्यांगीच पेटवते. मला पेटवताच नाही. पान टाकलं का टाकलं का ते मस्त पेटत राहतं. याला ना मम्मी दोन्हीकडे पण होल पाहिजे होतं ना.
या वाटा पेट.
एकाच साईडला झाला.
नाही पण ते ठोकलं
चला आमचा काम संपला.
जा.
Bye bye.
यो गॅस स्लो फास्ट नाही करताय, पटापट करायला लागेल.
ती करेल सापाय पिंकू, मला आवडते मग पिंकू.
काही नाही आहे स्लो फास्टला हा म्हणा, नुसतंच बनवणार मी.
फास्ट फास्ट बनव.
बोलाचं पण असतंय.
तेल टाकला.
तेल जाम टाक.
हा, नशीब. तुझ्या पाठचा बॅकग्राऊंड डेंजर आहे, सॉरी, मी घेऊ नाही शकत.
नको घेऊ.
त्यात टाकला आपण फटाफट अख्खा गरम मसाला.
हा,
तापलेला आहे.
त्याच्यामध्ये आपण गॅस स्लो नाही करू शकत.
म्हणून आपल्याला हात फास्ट करायला लागेल.
<laughs>
आणि आपण टाकायचा कांदा.
ना ठेवत असतात कपडे तेव्हा सुकणार.
अरे नाही, बॅकग्राऊंड नाही तो जाऊ शकत.
मम्मी, ऊन ऊन पाहिजे.
तिथं त्याही तिकडं आणलं सगळं ते नेलं.
ए, हलू नको.
आणि त्याला वास येईल सगळा चुलीचा
मी ऍडजस्ट करते.
ओके.
कपड्यांना.
आता केलाय.
किती ऑलरेडी किती वाजले आता? 12 वाजून गेले असतील ना?
12:30.
12:30 झाले. आत्ता सुरुवात केली आम्ही मटण बनवायची हिचे मुलं.
माझी मुलं काय, मी कधीच तयार आहे.
आणि लॉलीपॉप पण आत्ता आले, साऊ घेऊन आले. आणि लॉलीपॉपचं काय करायचं, बॅटर बनवून ठेवायचं आहे.
ते ठेवू नंतर.
कधी नंतर?
देसी देसी.
आणि माझा उपवास आहे.
हा ना, तोंड बघा.
एक टायमाचा उपवास.
हा ना, आणि तिला नव्हता ठेवायचा उपास, पण तिला ठेवायला लागला. काय पिंकू, तुझा नाही उपास?
ही माझी 10वी होती लग्नानंतर.
तर द्यावा, दूरच दूर.
कुठलं डोला? काय प्रॉब्लेम आहे बघू मला सांग.
भेटत नाही ती.
अशी अशी उभी कर थांब.
त्यांची कसं धावायचं या, हे दोन्हीकडे होल पाहिजे होतं याला.
इथं भुसा टाक.
नाही, पेटल पेटल. अगं ते नाही, पातळ पातळ टाक.
पिंकू, काय एक मारली मम्मीला?
ए तुम्ही आतमध्ये करा जा, बाकी सगळं होतं.
ए कांचन बाय. कधी शिजायचा तुमचा मटण?
गप
हजार वेळेला बंद होतय.
गप, सवय नाही ना. तू कशाला दाखवतोस दहाव्याला?
पिंकू, कधी होवाचा?
तेलात कांदा टाकलाय आणि अख्खा गरम मसाला टाकलाय आणि चूल विझली.
बस. आणि साऊ हेल्पला आली, पण तिचा 0% पण काही फायदा नाही.
न्यूजपेपर आण, न्यूजपेपर.
थांब थांब, आणते.
ती प्रशांत बांधण्याची पिशवी दे.
नाही त्याने काय होता.
मग अशी वाशीच पेटलेली.
आवाला येते.
चला, अजून गाईस तेलच आहे ना कांदाच आहे.
आणि अख्खा गरम मसाला.
दाखव.
आणि अख्खा गरम मसाला. हो माहिती हो, दिसतोय, मग दाखवला.
आणि तो मटण कसं होईल आता मला नाही माहिती.
मस्त होईल, भारी होईल.
होईल गे, तू भारी बनवतस.
मस्त होईल.
तू भारी बनव फक्त, नाही बाकी काय नाही.
मटन क्वीन आमची
हा,
पिंकू, आमची मटन चिकन क्वीन आहे. मला काहीच येत नाही. मी मच्छी बनवतं.
पहिले बनवायची, जेव्हापासून मम्मी सहावी कॉन्ट्रॅक्ट घेतला तेव्हापासून हिनी बनवणार
मम्मी, मच्छी साफ करायला घे.
नाही सोडला मी
सोडलाय.
मम्मी, बाव साफ करायला घे.
कॉन्ट्रॅक्ट, कारण मी खातच नाही तर.
मम्मी, बाव साफ करायला घेता, कधी चावाचो आपण?
डोलं केलं.
धर धर.
पिंकू, संध्याकाळचा लुक.
काय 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 चाललंय?
मार.
मम्मी, चूल अजून पेट नाही.
गॅसवर करूया आपण.
जायचं गॅसवर?
चल.
खरंच चल. मम्मी, प्लॅन चेंज.
चुलीला
थांब थांब, एक सेकंड,
काय आला?
गॅसवर करता होता.
थांब एकदा साऊ लास्ट.
अगं नको राहून दे.
साऊ एकदा लास्ट ट्राय करते, पेटच नाही.
मम्मी, जाम भरपूर पेपर घेऊन ये.
अगं त्या काट्याला
मम्मी, काय होते माहितीये?
बर तो बघ याचा कपांचा मगांचा येऊ आणलाय कागद.
तू माझा फोन आहे तुझ्या.
ओहो ओ.
नाही, वारा येते, सगळी भिजते ती.
वारा येतोय.
गॅसवर प्लॅन change.
Plan change, plan change.
चल आता काय.
चला.
ओ my God.
बोलू नका ते.
झाला प्लॅन सकाळपासून त्याच चालला आमचा चुलीवरचा.
झाला झाला, सकाळपासून त्याच चाललाय ब्लॉग.
हा बाबा, टाकशील अंगावर.
ए, घे ना आतमध्ये.
शेगडीवर नाही करत आहेत मग. त्याला कसं गॅस जाम पडतोय.
आणि हे कितीचे आहेत पापलेट? हा.
हो, पापलेटा कितीची?
आता
1000 रुपयाची ना कोलब्या?
कोलब्या 250 नंतर 70 रुपयाच्या टाकल्या, म्हणजे 200 300 टाकल्या.
310च्या कोलब्या.
आलो, थांब.
मग आम्ही बनवतोय.
गाईज, येऊन येऊन आलो गॅसवर.
चालेल.
Oh my God.
नाही नाही बा.
काय बोलला दिवेश भाऊ?
दिवेश नाही बोलला, हर्षलचा फोन आलता स्टोरी बघून, तुला उपास बिपास का हाय का नाही, तर त्याला बोललो मी नाही खाणार.
हा, बरं आहे, चला.
आता आपण टाकलाय
आपण आपल्या लायकीवर.
चूल, आला लसूण टाकलाय, हळद.
ओके, नुसती आलं.
नुसते आलं.
हल्दी बनवतो.
हल्दी बनवत.
नाही.
अरे तो टोप
निघायचं पटकन.
मटण टाकायचा का?
आता टाकायचं मटण.
म्हणजे हल्दी बनवतो पहिला.
हा, पहिला त्याच्यावर शिजवायचं.
बाईना पाहिजे ना, बाई चांगल्या आली.
हा, नाही ना हल्दी. परत आज संध्याकाळी अभ्यास येणार उद्या नाही करणार.
त्यात पाणी टाकायचा का?
हळदीवर मटण टाकलाय, आता पाणी ताटावरच ठेवायचं,
परवा मम्मी मम्मी करत येईल, लाथा मारते दोघांची गाणी कमी.
आणि शिजून घ्यायचा.
जा.
15 ते 20 मिनिटं शिजून द्यायचं.
आता 20 मिनिटं लागतील अजून.
हा, 15 ते 20 मिनिटं.
साऊ, 20 मिनिटं अजून.
आणि तुम्ही माझा विचार केलात का कमी आता भाजी खाईन तर तुम्ही माझ्यासाठी काय बनवताय का नाही?
आया आया मम्मी इला.
मग बनवते काहीतरी.
जाऊ दे, बनवेन मी मसाला भात आणि खाईन.
आया आया.
लोणचा भात.
नाही, पण माझा एक टाइम उपास असतोय का?
ए दुष्टू, दुष्टू भारी बनवतो मसाला भात. ती शिकली आता.
हा, दुष्टू भारी बनवत.
पण माझा एक टाइम उपास असेल तर?
फोडणीचा भात.
तर असं तर कधीच नसतंय.
पण आज एक टाइम उपास असतो मम्मी.
नको ग.
संध्याकाळी मटण खाणारच ना मग.
हे नाही सांगायचं त्यांना. नाही, उपास आहे आज, नाही खायचं.
हा,
नवऱ्याचा उपास धरलाय तिने.
नवऱ्याने धरलाय का नाही?
काय माहिती का चिकन बिकन खाऊन मोकला झालाय तो.
आया आया.
धरेल ग, दिवेशचा जीव आहे.
ग.
ग.
अरे, लॉलीपॉप साठी मॅरिनेशन चालू आहे, साऊ करते.
आणि
कॉर्नफ्लॉवर घेतलाय, थोडा देसी आहे म्हणून हळद, मसाला, मीठ, आला लसूणची पेस्ट टाकली आणि ठेचून पण टाकले आणि कोथिंबीर टाकली. आता याच्यात अंड्याचा व्हाईट टाकायचा, 3 अंड्यांचा टाकते, येलो नाही टाकायचा.
येल्लो नाही टाकायचा.
आणि थोडा सोया सॉस टाकायचा आणि एक लिंबू टाकायचा.
झाला.
झालं, बस.
आणि ओके,
आणि मिक्स करायचं.
म्हणजे नाला खाली
मिक्स कर. ओ what a dressing.
बाजूला जरा काढून ठेवते फक्त.
मम्मीचा काय चालू आहे?
माझा आयटम आहे वर्षाचे 12 महिने.
हा ना, त्याच चालू असते
दिवस रात्र, डे अँड नाईट.
दिवस रात्र मम्मीचा भाव चालू असते. म्हणजे आमच्या घरात असं आहे, साऊ आणि मला चिकन आवडतं आणि दुष्टू, पिंकू आणि भाईना मटण आवडतं आणि मम्मीला एकटीला मच्छी आवडतं. म्हणजे अच्छा, साईश पण आहे, साईशला पण मच्छी आवडतं.
नाही, त्यात साईश आहे.
म्हणजे असं सगळ्यांच्या अशा वाटण्या आहेत वेगवेगळ्या. आता तो शिजला मटण, अर्धा शिजला.
अर्धा तर टाकायचा बटाटा.
डायरेक्ट बटाटा,
हा, अर्धा शिजल्यावर टाकायचा बटाटा. मसाला मसाला आपल्याला खूप सारा मसाला टाकायचा, कारण की झणझणीत बनवायचा.
थोडासा. ओके.
ती डाल कुठे घ्यायची?
आणि साऊचं काय चालू आहे? अजून लॉलीपॉप मॅरिनेट करतोय.
गप्पे सावकाश करते. अंडी आता आली, 2 अंडी टाकली.
ओके.
त्याला
नेजा आणशी ते जरासं पसारा कमी कर, सगळा puran poli आणि सगळं.
Hubby calling, you are hubby calling.
हा भाऊंचं नाव बघ काय सेव्ह केलंय, दिव दिवटू.
Due to
हॅलो, पण याच्यात आता टाकला
जेव्हा पेटाची तेव्हा पेटली नाही.
मीठ टाकायचं.
बघ पण मीठ टाकायचं. आणते आणते चमचा.
झाला?
टाकायचं वाटण.
ओके.
नाही, ती झालेली काय मगाशी?
त्याच्यात काय काय घेतलेलं आपण?
कांदा आणि खोबरा भाजून.
पायल, हा लॉलीपॉप कोण खाणार आहे?
कुठला?
बिगेस्ट इन the world हा लॉलीपॉप.
तू
काप ना अर्धा.
नाही, कापायचा नाही.
कापाचा नसतो तो. आणि परत झाकण ठेवायचं काय?
पाणी ठेवायचा, परत झाकणावर पाणी, परत 15-20 मिनिटं ठेवायचं.
यस,
ओके.
झाली.
आलो या वाट्यावर.
आज आमचा किचन नुसता भरलाय, कारण की सगळे आयटम एकदाच होत आहेत. दिवेश भाऊ आलं, दिवेश भाऊ आलं.
येते बाबा, थांब, मी पण ये बघते एक मिनिट थांब. माहिती आहे त्याला, त्याला बोललो मी.
ए, तुला मला वाटलेलं तू पाचशे पुसशील ते, जा.
चमचा दे. हे
आणि मम्मी आज मधीन मधीन करते ना जाम, नुसती मधीन मधीन करते.
नाही, डाल वाटाची ती कुठे गेली? झाली. थांब थांब, मेंटल याच्यात खाली.
हाय गाईज, मम्मीने आमचे कांद्यांचे गोण आणले अख्खे. कितीला भेटले मम्मी
हं?
कांद्यांचे गोण?
800 रुपये.
स्वस्त का महाग?
ते असून दे, पण मोठं कांदा आहेत ना, बस झालं.
चांगलंय.
पोल्या.
पोल्या वाटायच्या असते.
पोल्यांतर
पहिला तर जाव म्हणजे पहिली यांची होली असते ना, त्यावेळी या पुरा बिरण वाटत असते, काम करत असते.
पुढे पुढे द्यायचे असं खायला.
नाही, काम पण करत असते ना. आमच्या सुमित भाऊ इथं केलेला. मम्मी करत आहे ना जावयाने.
मग पुरण वाटायचं असतं, सगळं काम करायचं असतं ना, असं हे करायचं असतं.
वाटायचं ना बनवा बी वाटत नाही.
काय आहे?
गाईज, तर आज जेवायला आपल्याकडे आहेत पाहुणे सजेश थले, केपीटी, दिवेश भाऊ, सुमित भाऊ. आणि प्रॉब्लेम असा झालाय की कांदा तर भरपूर आहे, पण लिंबूचा एकच पीस आहे आणि मेंबर आहेत 9 मेंबर आहेत, 9-10 मेंबर आहेत.
आता या एक लिंबूचे किती पीस करू मी?
10 पीस कर सजेश.
आणि त्याच्या रस
एक डिश 5 जणांनी खाल्लेला तर एक लिंबू 10 जण खाऊ शकतात.
पण पिंकू दी, आता याच्यानंतर रस तरी कधी येईल ते सगळ्यांना
शकतात.
नाही, माझा उपवास आहे, मी सगळ्यांच्या
पोरं.
टिपूक टिपूक.
टिपू टिपू ठेंबे.
सजेश, तो पण फेल घालवलास रे.
मला वाटते यो काप ओ गॉड ए.
ओ गॉड. बत्त्या गुल बनलो या सक्सेस. भाऊ ये, भाऊ ना भिजवा. भाऊ ये, भाऊ ना, भाऊ भिजवा त्यांना. मग हल्दीशी होली, हल्दीच्या डब्याशी, हल्दीच्या डब्याशी होली केलं होतं आता.
काय? ए, आपले तर लोणचं चिक्कर उद्या लोणच्याची ओली
मग कशी बोलले
पार्टिकल.
आणि पियायला आमची तर सगळं स्टॉक भरून.
पाणी पिवायचे.
ठीक आहे. तो कांदा लिंबू दे इकडं. सुमित घेतलास? कुठं घेतला तो? तुमचा ताट बदलला ना.
पिंकू, तुझी ड्रेसिंग का बदलली?
कारण जेवायचा टाइम आहे.
झालं का?
जेवायचं टाइम, तुझं जेवण काय आहे?
तिला तेव्हा फोडणीचा भात केलाय तो बघ इथं.
दाखवते बाबा, फोडणीचा भात.
मटण वाटतं.
मटण वाढते. मम्मी, कालवण वाढ.
तुला पापलेटचा कालवण पाहिजे नाही बघ.
मला आंबे दे, आंबे.
हा.
आंब.
तू बरे आंबा
मग जो आंबा खाईल त्याला लिंबू नाही हं, मग बरा झाला.
नाही,
चल, एक जास्त कोणला तरी काय जाईल.
तो तुला नुसता आंबा आणि रस्सा.
एक हो, आंबा रस्सा कोलबी नाही त्याच्यात.
काय करू?
मला दे पत्र.
काय नाही काय.
सजेस्ट काय मानतोय तो बघ.
कोणचा काय ना कोणचा काय काय आज बायकोचं केलं
कोणला?
जावया ना.
जावई बसलं तिकडं. नाही, ते काय माग बसलाय.
काय बसलाय.
त्यांना कसा वाटत असेल र?
मान दिला, मान
यार, आमचे दिवेश भाऊंना तया बसवलं.
काय आला?
स्टेजवर बसवलं दिवेश भाऊना.
मान दिला त्याला, मान.
जावयाचा मान दिला.
आणि उतरून पण नाही देत.
आता ट्रॉफी.